पिंपरी चिंचवडमधल्या काळेवाडी भागात अज्ञात समाजकंटकांनी तब्बल सोळा गाड्यांची तोडफोड केली. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वाकड पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
पिंपरी चिंचवडमध्ये वाहनांची तोडफोड हा प्रकार काही नवीन नाही. या अगोदर देखील बऱ्याच घटना घडल्यात. त्याच्यामध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहनांना लक्ष्य केलंय. आता मात्र थोडा वेगळा प्रकार पाहायला मिळतोय. काळेवाडीमधील तापकीरनगरमध्ये काही समाजकंटकांनी हातात लाकडाचे दांडके घेऊन तब्बल सोळा गाड्यांची तोडफोड केली, तर चौकामध्ये लागलेले राजकीय फलक फोडलेत. तसेच आठ दुचाकी, सहा चारचाकी आणि दोन रिक्षा गाड्या फोडल्यात. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. वाकड पोलिसांनी वैभव दीपक देशमुख, सूरज ज्ञानेश्वर शिंदे आणि एक अल्पवयीन आरोपीला अटक केली. अधिक तपास वाकड पोलीस करतायत.
काल रात्री तापकीर नगर काळेवाडी या ठिकाणी रात्री अडीचच्या सुमारास तीन युवकांनी काही गाड्यांची तोडफोड केलेली आहे, हातामध्ये दांडकी वगैरे घेऊन. त्याच्यामध्ये दोन टू व्हीलर्स आहेत, चार फोर व्हीलर्स आहेत, एक टेम्पो आणि एक रिक्षा अशी वाहनं त्याच्यामध्ये आहेत. या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध कार कायदेशीर कायदेशीर कारवाई आता चालू केलेली आहे. आता तपासाचा भाग आत्ताच सुरू केलेला आहे, आत्ताच त्यांना ताब्यात घेतलं आणि इथून पुढं तपासात काय निष्पन्न होतं ते बघावं लागेल की गाड्या फोडण्याचा उद्देश काय आहे आणि नेमकं कुठल्या कारणासाठी त्यांनी फोडल्या हे आता बघावं लागेल. आरोपींची पार्श्वभूमी तपासून पाहावी लागेल, ह्याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का ते बघावं लागेल आणि ते बघितल्यानंतर लक्षात येईल की त्यांचा उद्देश काय होता, त्याप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
तोडफोड केलेले आहेत. हे आरोपी पोलीस प्रशासनाने तातडीने जेरबंद केलेले आहेत आणि त्या आरोपींकडूनच त्या सा त्या जो करता धरता आहे त्यांचा, जो बोलविता धनी आहे, ज्यांनी हे सर्व करायला लावलेलं आहे, त्याच्या बाबतीत पोलिसांनी कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे. हा भाग तसं पाहिलं तर गुन्हेगारीच्या बाबतीत संवेदनशील भाग आहे हा काळेवाडी तापकीरनगर हा परिसर. या ठिकाणची दहशत पसरवून सामान्य जनतेला घाबरवण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि हा हे कुठेतरी याला राजकीय वळण आहे. कोणीतरी नगरसेवक एखादा एक काम करतो, डांबरीकरण करतो, त्याचा दुसऱ्याचा फोटो नाही टाकला तर तो नाराज होतो आणि त्याच्यामुळे तो असे कामं करायला होतो. आणि सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचं काम आहे, त्यांच्या भांडणामध्ये सामान्य जनतेचे जर हाल होत असतील तर ते निषेधार्ह बाब आहे असं आम्हाला प्रामुख्याने वाटतं. आणि फ्लेक्स तर भरपूर फाडले हो, फ्लेक्स तर पन्नास शंभर फ्लेक्स फाडले गेले असतील, काही गाड्यांची तोडफोड केलेली आहे. आणि हा भागच निवडणूक आयोगाने हा प्रभागच अतिसंवेदनशील जाहीर करावा, आता या ठिकाणी एखादी हत्या होण्याचं नाकारता येत नाही.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.